जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल येथे बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा दुर्दैवी मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल शिवारात मक्याच्या शेतात लपून बसलेल्या बिबट्याने केलेल्या हल्ल्यात शेतात काम करणाऱ्या महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी सकाळी घडली आहे. तळोदा तालुक्यात बिबट्यांचा हल्ल्यात बळी गेलेल्यांची संख्या अधिक वाढत असल्याचे चित्र समोर आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल शिवारात उसाच्या शेतालगत असलेल्या मक्याच्या शेताजवळ ललिताबाई अशोक पाडवी व त्यांचे पती अशोक पाडवी हे आपल्या उसाच्या शेतात निंदणी करत असताना, त्यांच्या उसाच्या शेताला लागून मक्याचे शेत असल्याने, त्या मक्याच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने उसाच्या शेतात निंदणी करत असलेल्या ललिताबाई पाडवी या अवघ्या आठ ते दहा फुटाच्या अंतरावर होत्या. त्याचवेळी मक्याच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवून त्यांना मक्याच्या शेतात ओढत नेले. त्याचवेळी घडलेला प्रकार त्यांचे पती अशोक पाडवी यांच्या लक्षात आला. अशोक पाडवी यांनी त्यांच्या हातात असलेल्या निंदणी करण्याच्या विळा घेऊन बिबट्याचा पाठलाग केला. त्यामुळे ललिताबाई यांना बिबट्याने मक्याच्या सोडून पळ काढला, परंतु बिबट्याने ललिताबाई यांच्या गळ्याला जबड्यात पकडल्याने त्या गंभीर जखमी होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला होता. त्यानंतर अशोक पाडवी यांनी आरडाओरडा केल्याने शेतात काम करत असणाऱ्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. ललिताबाई यांना तात्काळ गणेश बुधावल गावात आणले गेले, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले होते. घटनेनंतर वन विभागाचे व पोलीस विभागाचे अधिकारी, कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून पुढील कारवाई केली. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.